नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं shreya'sworldमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, काल आमच्या सोसायटीची वार्षिक सत्यनारायणाची महापूजा होती. त्यानिमित्त आम्ही सर्व मैत्रिणींनी मिळून मंगळागौर साजरी केली. तर त्याचे काही BTS म्हणजे बिहाइंड the scenes तुम्हाला माझ्या या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहेत. तर चला सुरुवात करूया माझ्या मंगळागौरीला.
बाईपण भारी देवा बाईपण भारी रं.
बाईपण भारी देवा बाईपण भारी रं.
तर मंडळी, ही आमची रंगीत तालीम, ही बिहाइंड the scenes आणि आमची मंगळागौर तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा.